वरणगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल 3 गंभीर गुन्ह्यांत तपासाला 24 तासात यश. वरणगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या 3 गंभीर गुन्ह्यात 24 तासात आरोपींना अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार एक खून, ट्रक चोरी व बांधकाम साहित्य चोरी असे हे गंभीर गुन्हे आहेत. पहिली घटना वरणगाव फॅक्टरीमध्ये प्रदीप इंगळे या कर्मचाऱ्याचा बुधवारी दुपारी 2:15 वाजता खून झाला होता. या प्रकरणी दर्यापूरचे पोलीस पाटील गिरीश पाटील यांनी फिर्याद दिली आहे. या घटनेत सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चौधरी सह स्टाफने घटनास्थळी त्वरित पोहोचून तपास चक्रे फिरवून घटना घडल्यानंतर 2 तासात मयताचा भाऊ सतीश इंगळेरा मुक्ता इंगर यास अटक केली आहे. दुसऱ्या घटनेत क्रिस्टल हॉटेलच्या जवळ 6.5 लाखाचा पूर्ण ट्रक चोरीस गेला होता. या घटनेत पोलिसांनी 24 तासाच्या आत चक्र फिरवून आरोपीस अटक केली असून या घटनेमध्ये फिर्यादी आरोपी निघाला आहे. आरोपीमध्ये फिर्यादी असलेला अरबाज खान तस्लीम खान वय 27 ट्रक चालक राहणार पाळधी, तस्लीम खान अयूब खान वय 54 क्लीनर राहणार पाळधी, युसुफ खान आमिर खान वय 48 राहणार जामनेर या तिघांना अटक करण्यात आली आहे. तिसऱ्या घटनेमध्ये वरणगाव जवळ रस्त्यावर रेल्वेच्या पुलाचे काम करीत असताना या ठिकाणाहून जात पाईप सेंटरिंगचे साहित्य असा 96,000चा माल चोरीस गेल्याचे आशिष कुमार जाधवानी भुसावळ यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या घटनेतही पोलिसांना आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी यश आले आहे. यात एक अल्पवयीन आरोपीस ताब्यात घेण्यात आले आहे. सदर घटनांमध्ये तिन्ही गंभीर गुन्हे असताना भुसावळ उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चौधरी, PSI Gangurde, Sonawane व सहकाऱ्यांनी तपासाचे चक्र फिरवून 24 तासात तिन्ही गुन्ह्यातील आरोपीस अटक केली आहे.